जालन्यात कभी हम कभी तुमची नुरा कुस्ती चालू आहे. डेव्हिड घुमारे या दोघांनी विकास शून्य राजकारण केलं, आता जनतेला नवीन चेहरा हवाय. डेव्हिड घुमारे. जालना मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचारास चांगली रंगत आली असून प्रत्येक उमेदवार आपापली बाजू कशी भक्कम आहे हे मांडण्याचा प्रयत्न करतोय. अशातच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांनी मात्र पारंपरिक उमेदवारांवर गंभीर आरोप करून हे दोघे एक दुसऱ्याला बाय तर देत नाहीत ना, असा सवाल उपस्थित केला. कभी हम कभी तुमची जालन्याची कित्येक वर्षाची परंपरा या दोघांनी कायम ठेवली आहे. एकदा हा येतो तर एकदा तो येतो, याचेच कार्यकर्ते एक दुसऱ्यांना सपोर्ट करतात, असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे जालन्याचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांनी केलाय. पुढे बोलताना डेव्हिड घुमारे म्हणाले की बाळासाहेबांनी मुस्लिम समाजाला जागं करून त्यांच्या मतांची किंमत काय आहे याची जाणीव करून दिली. त्यामुळं शहरी भागासोबतच ग्रामीण भागातील मुस्लिम समाज सुद्धा आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात जोडला गेला असल्याचा त्यांनी विश्वास दर्शवला. जालन्याचा आमदार कोण हे मुस्लिम समाजाचे मते निर्णायक ठरू शकतात असा संकेत प्रकाश आंबेडकर यांनी दर्शवल्यानं नक्कीच मुस्लिम समुदाय आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि तो आपल्याला पूर्णपणे सहकार्य करत असल्याचं डेव्हिड घुमारे म्हणाले.
बघा, विकास शून्य राजकारण दोघांनी केलं. दोघांनी मला तर असं म्हणजे भीती वाटते कधी कधी साहेब, तुम्हाला सांगतो की हे बाय तर देत नाही ना एकमेकांना. प्रत्येक 5 वर्षाला एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांकडे जातात, रनिंग आमदाराचे कार्यकर्ते फुटतात आणि माजी आमदाराकडे जातात आणि त्यांना निवडून आणतात आणि पुन्हा रनिंग आमदाराचे शिवसेनेचे कार्यकर्ते फुटतात आणि माजी आमदाराकडे जातात आणि एकमेकांना निवडून आणतात. त्यांची नुरा कुस्ती चालू आहे. परंतु आता पहिल्यांदा जालन्यातल्या लोकांना हे दोघं नको आहेत आणि म्हणून बाळासाहेबांनी जी मला संधी दिली याचं यावेळेला जनतेने सोनं करावं आणि जालन्यात बदल करावा अशी मी आग्रहाची विनंती करतो.
बाळासाहेबांनी एक वक्तव्य केलं होतं की भाकरी फिरवा आणि एक मुस्लिम समाज हा निर्णायक असणार आहे. या भूमिकेतून बाळासाहेबांनी जालन्याच्या मतदारांना आपल्या मताची किंमत कळवली. त्याबद्दल आपण काय म्हणणार?
येस साहेब, आज मी ग्रामीण आपल्या शहरी भागातल्या मुस्लिम समाजाच्या लोकांशी भेटतो, त्यांच्याशी आज हितगुज करतो, तर ते इतके आनंदी वातावरणामध्ये आहेत. त्यांना पहिल्यांदा त्यांच्या मताची जाणीव बाळासाहेबांना करून दिली की तुम्हीच पाडू शकता आणि तुम्हीच आणू शकता. इतकं ताकद मतामध्ये मुस्लिम समाजाची त्या ठिकाणी आहे, म्हणून ते उत्साही आहेत की आम्ही आमदार ठरू शकतो आणि ते नक्की वंचितचा आमदार त्या ठिकाणी ठरवतील असा माझा विश्वास आहे.